अक्षय मांगडे हातवरती करा.
राजाभाऊ जाधव, तानाजीनाना उलावळे, बाबासाहेब साखरे, विष्णू
भक्ती युक्ती त्रिवेणी संगम, शक्ती भक्ती युक्ती शौर्य सेवा त्याग नीतिमत्ता मारुती तुल्य वेगम जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठ वातात्मजम वानरयुत रामसीता भेटविली, द्रोणागिरी आलेला लक्ष्मण वाचविला, ऐसा मारुती मातोबा उत्सव कमिटी समस्त ग्रामस्थ मंडळ हिंजवडीचे सर्व कार्यकर्ते सर्व वडीलधारी चळवळीचे जो जो करील तयाचा शौर्याचं वरदान ज्ञानोबा तुकोबांचं अखंड भक्ती स्थान आहे. म्हणून अशा महाराष्ट्राच्या पावन पवित्र भूमीमध्ये शिवरायाच्या या आणि या बोल बजरंग
संदीप ढवळेंना देखील विनंती कुस्तीला. माझ्या सदस्य उमेशभाऊ साखरे यांच्या वतीने एक हजार रुपये. वसज विठ्ठलप्पा जांभूळकर यांचे पाचशे रुपये. चालू झालेले.
रानवडे वा करता अटॅक अटॅक पाहिजे गणेश.
आप्पा पुढल्या वर्षी
आणि म्हणून
या दोघांचा सन्मान विश्व.
चला विठ्ठलदादा जांभूळकर यांचे शांतता आणि स्तब्धता मैदानात. पाच पाच हजार कडे ओ वा हिंजवडी यांचे उमेश साखरे पाच हजार, दत्ता माकडे पाच हजार, विठ्ठलदादा जांभोळकर दोन हजार, बारा हजार. श्री मातोबा कुस्ती मैदान आणि उत्सव कमिटीनं असं आयोजन करणारे सर्व कार्यकर्ते अखंड गावचे सात समस्त ग्रामस्थ मंडळ हिंजवडी आणि सती भावानं यासाठी कुस्ती मैदान आहे, यासाठी बलोपासना इतिहास साक्षी आहे.
घेण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. सुनील भोईर.
आणि पाच ताकाच जुन्या अक्षरांना लिहिणारी मारुती माने आणि विष्णुपंत सावर्डे आजही लोक सोडवा, बरोबर आहे का सारंग सर? हा, आणि ज्योतिराम सावर्डे आणि त्याच मारुती माने विष्णुपंत सावर्डे नंतर दोस्ती झाली. विष्णुपंत सावर्डेंच्या लग्नात मारुती माने भावासारखं कार्य पुढे करत होते, म्हणून दोस्ती दोस्ती मिळाला आणि म्हणून महाराष्ट्र गौरव करीत असतो. साईनाथ रानवडे कब्जा घेतला, गणेश जगताप भारत जीवन आहे आणि परत ताबा गणेश जगतापना. मामा त्याच गावचे मामा आहे त्याचे, मामाने पैलवान बनवण्याचा सक्के मामा त्याचे असा गणेश जगताप अर्जुनवीर काका पवार यांच्या तालमीत आंतरराष्ट्रीय मध्ये सराव करा. मारण्याचा प्रयत्न गणेश जगतापचा आणि किल्ली तोडण्याचा साईनाथ रानवड्याचा प्रयत्न, वाघ सिंहाची लढत. आणि पहा परत खडाखडी कुस्ती, साईनाथ रानवडे आणि गणेश जगताप आमने सामने. ऐका, कमिटी निर्णय घे, सहा मिनिटात घामाघूम होतात आणि म्हणून धोका पत्करायचा नाही. आणि हल्ला परतवला आणि गणेश किल्ले तोडण्यात, पण भगवान आणि पहा मोळी बांधण्याचा प्रयत्न. बाबा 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 पहा पहा, शबास साईनाथ, शबास गणेश. दोन्ही पैलवानांचं टाळ्या वाजवून स्वागत करा. कोण जिंकला कोण हरला, हो टाळ्यांचा कडकडाट करा. बाबा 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 बाबा. या अशी कुस्ती अतिशय प्रेक्षणीय.